कुपवाड इथं भगवान महावीर निर्वाण महामहोत्सव निमित्त 24 तीर्थंकर अभिषेक व शांतिधारा विधीचं आयोजन. कुपवाड इथं भगवान महावीर निर्वाण महामहोत्सव निमित्त मंगळवार दिनांक 21 रोजी 24 तीर्थंकर यांचे भव्य स्वरूपात अभिषेक व शांतिधारा श्री 1008 भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर, लाल बस्ती इथं होणार आहे. कुपवाड इथं प्रथमच भगवान महावीर यांचे 2551वे निर्वाण महामहोत्सव निमित्त या भव्य स्वरूपात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. प्रतिष्ठाचार्य दीपक उपाध्याय, वर्धमान उपाध्याय व संगीतकार रोहिणी पाटील यांच्या सानिध्यात पहाटे 5 पासून मांगलिक कार्यक्रम पार पडणार आहे. यामध्ये पहाटे 5 वाजता मंगलवाद्य घोष होणार आहे. त्यानंतर ध्वजारोहण, प्रमुख श्रावक श्राविकांच्या हस्ते दीपप्रज्वलन होऊन संगीतमय मंगलाष्टकांसह नित्यपूजेस प्रारंभ होईल. नवदेवता भगवान पार्श्वनाथ पूजन, भगवान महावीर यांची अष्टद्रव्यानं भव्य पूजन, पंचकल्याण पूजन, निर्वाण महोत्सव पूजन व निर्वाण लाडू चढवणे याचा विधी पार पडणार आहे. त्यानंतर 24वे तीर्थंकर यांचे भव्य अभिषेक व शांतिधारा विधी संपन्न होणार आहे. मंगल आरतीनं महावीर निर्वाण महामहोत्सवाची सांगता होणार आहे. कुपवाडमधील लाल जीन मंदिराच्या प्रांगणात पार पडणाऱ्या महामहोत्सवाचा लाभ कुपवाड पंचक्रोशीतील श्रावक, श्राविक व नागरिकांनी घ्यावे असं आवाहन मंदिर कमिटीचे अध्यक्ष नेमिनाथ बोरगावे, उपाध्यक्ष सचिन नर्देकर, सचिव कुमार लोकपुरे, खजिनदार रायगोंडा पाटील व संचालक अमोल पाटील यांनी केलं.